या गटातला घरातला एखादा कार्यकर्ता त्या ठिकाणी उमेदवार राहील आणि त्याला आपल्याला मतदान करायचं. जसे आपले उमेदवार राहतील तसे विरोधी पक्षाचे देखील उमेदवार राहतील. आपल्या संचालक नितीन वावळांनी कामाची मोठी यादी इथं सांगितली, बंटी पाटलांनी कामाची यादी सांगितली आणि ही जी सगळी कामं झाली ही कामं केवळ तुम्ही सगळ्यांनी वर्षानुवर्ष पाठिंबा मला दिला किंवा शिवाजीरावांना दिला, मला आता या वेळेला आठव्यांदा निवडून दिलं या तालुक्यातल्या जनतेने. पंधरा वर्ष मी मंत्री राहिलो, पाच वर्ष विधानसभेचा अध्यक्ष राहिलो. सरकारचं काम करत असताना, पक्षाचं काम करत असताना आपल्या तालुक्याकडे दुर्लक्ष होता कामा नये. आपल्या तालुक्यातल्या लोकांचं जीवनमान सुधारलं पाहिजे, याच्यासाठी मग धरणापासून तर कालव्यापासून तर बंधाऱ्यापासून विजेच्या केंद्रापासून तर आरोग्य केंद्रापासून तर अनेक गोष्टी आपण केल्या. आता हे खरं आहे, जर कोणी म्हणत असेल आम्ही काही त्यांच्या शेतात पाणी पाणी भरायला आलो होतो का, नाही, आम्ही नाही पाणी भरायला आलो. पण जी काही सत्ता मिळाली आणि त्या सत्तेतून मग शिगव्याला सबस्टेशन पाहिजे. कदाचित तुम्ही मला जी ताकद दिली आणि पक्षाने मला जी ताकद दिली ती ताकद नसती तर कदाचित सबस्टेशन, कदाचित तुमचं आरोग्य केंद्र, कदाचित तुमची बाकीची कामं करता आली नसती. आज आपला सगळा तालुका बागायत झालाय. आज आपण साखर कारखाना काढला, शेतकऱ्याला चांगला भाव आपण देतो. आज आपण पुणे जिल्हा बँकेच्या माध्यमातून शेतकऱ्यांना जे पीक कर्ज द्यावं लागतं ते पीक कर्ज शून्य टक्के व्याजदराने देतो. आणि जिथं जिथं शक्य होईल तिथं तिथं मग शेतकरी असेल, कामगार असेल, बलुतेदार असेल, तरुण असेल, मागासवर्गीय असेल, आदिवासी असेल, या सगळ्या वर्गाला स्वतःच्या पायावर उभं करण्याच्यासाठी आपण प्रयत्न करतोय आणि त्याच्यासाठीच प्रयत्न आपला हा राहिलेला आहे. पण बऱ्याच वेळेला असं घडतं की काहीतरी फेरा येतो, तो काय म्हणतात ना, काहीतरी फेराच ना कोणाचा असो फेरा, आणि तो फेरा येतो आणि त्याच्यामध्ये मग थोडीफार आपली गल्लत होते. आणि म्हणून कालच्या लोकसभेच्या निवडणुकीत आपल्या शिंगवे गावाने आढळरावांना तीनशे मतांनी मागे ठेवलं आणि एवढी कामं करून सुद्धा विधानसभेच्या निवडणुकीमध्ये तुम्ही मला चारशे मतांनी मागे ठेवलं. काय माझं चुकलं होतं ते मला तरी कळलं नाही. तुमच्या कोणाच्या लक्षात आलं असेल तर आज नाही तर कधीतरी मला भेटून सांगा की बाबा तुमचं अमुक अमुक चुकलं म्हणून आम्ही असं असं मतदान केलं. पण ठीक आहे, त्या दिवशी मी मेळाव्यात सांगितलं, तुमच्यातले काही लोक असतील उपस्थित, की आता झालं गेलं गंगेला मिळालं, आमचा ना तर तुमच्यावर राग आहे, आमची कुठली नाराजी नाही. ठीक आहे, साठ हजार मतांनी निवडून आलो काय, पंधराशे मतांनी निवडून आलो काय, पण शेवटी आज सरकारमध्ये सत्तारूढ पक्षामध्ये असल्यामुळंच आज आपण ही सगळी चांगली कामं करू शकतो. ही खरी ताकद आहे आणि ही ताकद तुम्ही समजून घेतली पाहिजे.